नमस्कार पोरो, पहा लक्षात घ्या, केवळ गोरगरिबीबद्दल भाषणं देऊन गरिबाला लुटण्याचा कार्यक्रम करण्यापेक्षा आपलं काहीतरी त्या समाजासाठी देणं लागते आणि म्हणून तुमच्या समोर मी इथं लाईव्ह आलो. पहा लक्षात घ्या, काल परवा एका भिकारचोटानं मला मेसेज पण केला की हा माझा नंबर घ्या, तुमचे एवढे सबस्क्रायबर आहेत आणि मग आवळा दाखवून कवळा काढू नका. तर बब्या, हे एक दोन दिवसात मिळालेला कार्यक्रम नाही. एक दिवस सुखाची झोप घेण्यासाठी कित्येक रात्र जागाव्या लागतात, ते जागलोय आणि मग त्या गोष्टी झाल्या. तरी पण आज आपण व्हायरल आहेत, आपली जागा कोणतरी घेणार आहे. ज्या पायऱ्याचा आधार घेऊन आपण चढलो त्याच पायऱ्यांखाली उतरणार आहे, त्याची जाणीव आहे म्हणून तसं बोलत असतो आणि तसं करत पण असतो. वाटलं परभणीत ये क्लास पाहाय आणि तिथं काही वाटलं तुला बाबा सर ऍडजस्ट करणं, हा मग तू डायलॉग हाण, मग ईट फेकून हाण तरी चालतंय मला, पण आपण जे बोलतो ते करत असतो. सांगायचं तात्पर्य, गोरगरीब लेकरांचा फायदा व्हावा म्हणून आपण ह्या बॅचेस तयार केल्या. याच्यामध्ये पहा, सरळ सेवेची बॅच आहे पोरो. या सरळ सेवेच्या बॅचमध्ये एक गोष्ट क्लिअर करा, म्हणजे तीनशे रुपयाची बॅच आहे. महाराष्ट्रात कुठेही जाय पाच पाच दहा दहा हजार रुपये एका एका विषयाचे लोकांनी घेतलेत. त्याच्यामध्ये गणित आहे, मराठी आहे, बुद्धिमत्ता आहे, जी के आहे, कळलं का, इंग्रजी आहे. प्रत्येक विषय जवळपास चारशे प्लस व्हिडिओ आहेत, ते अतिशय सोप्या पद्धतीने शिकवण्याचा प्रयत्न केलाय. त्याच्यानंतर मला सांग, महाराष्ट्रात येणारी पोलीस भरती आहे असं कोणतंच पोरगं नसेल, सहा महिन्याचा कालावधी आहे आणि शंभर रुपयात बॅच आहे, बॅच आहे. पण याचा कालावधी संपला, मेन काय म्हणलो मी, हे दोन तीन दिवसाचा कालावधी संपला, तू बोंबलला बी तर बाकीच्या लोकांनी मी पण फीस वाढवणार आहे. मग बी इच्छा आहे ना लोकांसारखी बंगल्यावर बंगला बांधायची, गाड्यावर गाड्या बदलायची. त्यामुळे सांगायचं तात्पर्य अतिशय कमी फीस आहे, हे तुमच्या फायद्याचं आहे. महाराष्ट्र भूगोलाची बॅच आहे, त्याच्यामध्ये एकोणीस व्हिडिओ आहेत, व्हिडिओ पहा कसे आहेत, वीस रुपये केवळ फीस आहे. एस एस सी जी डीची बॅच दोनशे रुपयात आहे, येणारा पेपर आहे त्याच्यामध्ये अडीचशे रुपयाला आपलं पुस्तक आहे, पुस्तकातले गणित पाय नाही समजले ते पण ॲपमध्ये मी एक्सप्लेन करून देणार आहे. आता आपला इथं लगेच लाईव्ह क्लास ॲपमध्ये पण होणार आहे, तर हे तुमच्या कामाचं आहे. दोनशे रुपयाला एस एस सी जी डीची बॅच आहे. त्यानंतर महाराष्ट्र भूगोलाची बॅच फक्त वीस रुपयाला आहे. त्याच्यानंतर एस एस सी जी डीचा टेस्ट सिरीज आहे ती फक्त पन्नास रुपयाला आहे. त्याच्यामध्ये वीस का तीस पेपर आहेत, ते अतिशय सोप्या पद्धतीनं पुन्हा एक्सप्लेनेशन करण्याचं काम केलं आपण त्याच्यात. त्यानंतर पाय पोलीस पाटील, आता परभणी जिल्ह्याचा पेपर अठ्ठावीस तारखेला, म्हणजे महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात पेपर होणार आहे. शंभर रुपयाची बॅच आहे, कळलं का तुम्हाला? गणित मराठी अतिशय सोप्या पद्धतीने समजून सांगण्याचं काम केलंय, तुमचा फायदा होईल. मग हे दोन तीन दिवसाची सूट आहे. प्रजासत्ताक म्हणजे प्रजेचं सत्ता, एरी माजुर्डी व्यवस्था, त्याच्याच हातात सत्ता, त्याचंच पोरगा आमदार, त्याचाच नातू है ना आमदार, जिल्हा परिषद अध्यक्ष. आपलं काय धतुरा खरे, मग आपलं काम आहे की आपल्या घराचं चित्र फक्त नोकरीन बदलणार आहे, नाही तर व्यवसाय उद्योग ते करायसाठी आपल्याकडे धतुरा भांडवल नाही, मग त्यासाठी पर्याय आहे. म्हणून हे डायलॉग मारत नाही तर जे बोलतो ते करत असतो. तर सांगायचं तात्पर्य एवढी कमी फीस आहे. त्याच्यानंतर नवोदय स्कॉलरशिप, ग्रामीण भागामध्ये प्रत्येक पोरग मोबाईल दिल्याशिवाय झोपणार ना, तर मायबापाचं काम आहे. त्याच्यात मी गणिताचे व्हिडिओ शिकवलेत, मराठी बुद्धिमत्ता जी के आहे ते पोराला दाखव, तेवढं तरी त्याच्या ज्ञानात भर पडेल. तुला स्कॉलरशिप इकडे तिकडे लावायला, शहरात लेकराला ठेवायला पैसा नाही, मोबाईल प्रत्येकाकडे, दोन जीबी डाटा प्रत्येकाकडे, दोन व्हिडिओ जरी पाहिले, एक गणित जरी त्याला समजलं त्याचं कुठेतरी भलं होईल. आणि तू या शंभर रुपयानं माझ्याकडे एखादं गरीब आलं तर त्याचं मी भलं करील.
त्यामुळे ही बॅच आहे, कळलं? तर सर्व लेकरांनी सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. ह्या बॅच घ्या, त्याच्यातून अभ्यास करा. काही प्रश्न असतील, समस्या असतील तर आपल्या ऑफिसचा जो काही नंबर आहे त्याच्यावर विचारा. आपलं प्ले स्टोअरला V K class app आहे आणि Vitthal Kangane ॲप आहे, दोन्हीपैकी कोणत्याही ॲपवर तुम्ही बॅच जॉईन केली तरी चालतंय. त्याच्यात सूचना बिचना सर्व काही देता येतात. तुमच्या काही समस्या असतील त्या ठिकाणी मेसेज करा. आगाऊ मेसेज केल्यावर मी बोलायला रिकामा नाही. तर सरळ व्याजचं प्रकरण आज आपण लगेच सुरू करावं आपल्या ॲपमध्ये V K class आणि Vitthal Kangane ॲपवर. सर्व लेकरांना भावी वाटचालीची शुभेच्छा. आपल्या घराचं चित्र मेहनतीनं बदलसाल, आपल्या बापाचं अस्तित्व आगळं वेगळं निर्माण करसाल असा एक आशावाद या ठिकाणी बाळगतो आणि सर्व माझ्या लहान भावांना बहिणींना शुभेच्छा देतो. थांबतो या ठिकाणी. जय हिंद, जय महाराष्ट्र.